त्या काळामध्ये चौगुले साहेब ती एवाय पाटलांनी घेतली तर आमची बा विसरलेला आहे. आणि आता सांगताय ते बाह्यशक्ती या ठिकाणी आली. आम्ही कधी त्या कारखान्यावर कधी आलो पण नाही, गेलो पण नाही. त्या शिक्षण प्रसार मंडळात सुद्धा कधी आपण चला साहेब मला तुम्ही कधी बघितलं का बघा, त्या बाजूला कधी आम्ही सरकलो सुद्धा नाही. हा तालुका माझा आहे, तालुक्याचे कार्यकर्ते आम्ही सगळे एकत्र काम करतोय. या तालुक्यातल्या संस्था चांगल्या पद्धतीनं सुरू राहाव्या, तर सहकार्य व्हावं ही भूमिका हेतू त्या पाठीमागचा आमचा होता. आणि चला आपलं साहेब हे बाळ चेअरमन झालं, आता वाटा लागले शिवाजीराव पाटलांना हे टोपी खाली धरले काय ते फक्त मलाच माहित आहे काय धरले ते. कधी हा मुलगा कुणाचं ऐकणार नाही. तुम्ही मगाशी चेअरमन साहेब सांगितलं ते खरंच आहे. ही वेळ ती नाही आहे. या वेळा या कारखान्याचा सभासद सुज्ञ सभासद आहे. त्या शिक्षण मंडळाची सत्ता कुणाच्या हातामध्ये द्यायची, कुणाच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण मंडळ चाललं पाहिजे, भूमिका इथल्या सुज्ञ सभासदांना समजते. कालच्या निवडणुकीत चुकून झालं तर ह्या निवडणुकीत काय होणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. लोकांना माहिती आहे, लोकांना समजायला लागलं. आणि निश्चितपणानं स्वर्गीय पी एन पाटील साहेबांच्या आशीर्वादानं माजी आमदार संपत बापू पाटील साहेब असतील, राजू शेट्टी असतील, अरुण डोंगरे असतील, चनापले साहेब असतील, पी डी दुंद्रे असतील, आमच्या सर्वांच्या सहकार्यानं जे राजर्षी शाहू शिक्षण सेवा ते पॅनल उभा केलं, या पॅनलला आपण सर्वांनी प्रचंड अशा मतानं उद्याच्या शिक्षणाच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. 13च्या 13 उमेदवार ते चांगले उमेदवार आहेत. त्याचा अनेक मगाशी लोकांनी या ठिकाणी उल्लेख केला. लहान गावातले आहेत, स्वच्छ प्रतिमेचे आहेत, शिकलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने कारभार त्या शिक्षण संस्थेचा करतील. त्याचा ठामपणाचा विश्वास मी तुम्हाला ह्या ठिकाणी देतो. आणि आम्ही सर्वांनी ठरवून घेतलं. अनेक आमचे दुसरे मित्र सांगतायत की मला वाटतं त्याला स्वतःला काय तर विठ्ठल परमेश्वराचा अवतारच समजतात. मी ना तर स्वतः परमेश्वरच आहे, मी सगळे करू शकतो. अहो तुम्ही का आहे, कसा आहे, 34 वर्ष तिथे काय काय तुम्ही उद्योग केलेत की माझे मित्र आहेत, माझे मित्र चांगले आहेत. पण पाटील सर, मला ते तुम्ही आता बोलायला लावू नका, मी तुमच्यावर काय बोलणार पण नाही. प्रत्येक सभेमध्ये माझं 3-4 वेळा नाव का कुणास ठाऊक, का माझ्याबरोबर पोटात असा गोळा उठला. तेजराव चौरे साहेब, त्यांची इच्छा होती की सगळे मिटावा आणि मला त्यात घ्यावा आणि मला चेअरमन करावा, ही भूमिका होती. शिवाजीराव पाटलांनी ते जमू दिलं नाही, जमलं नाही आणि आता राग मध्ये माझ्यावर काढायला कोण झालं, मी समर्थ आहे त्यांना. बोलायचं झालं तर खूप बोलणार काय त्यांच्यासुद्धा, पण नको ते पाप मी करणार नाही. ही शिक्षण संस्थेची निवडणूक आहे. तुम्ही ज्या दिवशी काल काय काय बोलला, कुणा कुणाच्या पायावर काय काय बोलला, कोण मुतणार नाही अशा शब्दात बोलला होता की वाईट आहे. एका शिक्षण संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही किती खाली निघालाय, ते व्हिडिओ तुम्ही स्वतः बघा. तर आपल्या साहेब तुम्ही बघितलं का मला माहिती नाही, मी तो रात्री व्हिडिओ ऐकला आणि म्हणून मग तायल्याच्या सभेला जावावं आणि त्यांना ह्या सभेच्या निमित्तानं त्यांना सांगावं, आपण एक प्राध्यापकात स्वतःला फार अभ्यासू समजता, कोणतं मी वेगळाच ह्या पृथ्वी तलावात जन्माला आलोय अशी भूमिका तुमची तुम्ही करून घेतलेली आहे. आता तुम्हाला तुमचं स्थान उद्याच्या या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं या 28,000 सभासद तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुमचा नंबर शेवटचा सर असेल हेच तुम्हाला मी आज या सभेच्या निमित्तानं सांगतो.
बोला की.
तुम्ही तोंड आवरा,
ते
तोंड आवरून शैक्षणिक क्षेत्रातल्या निवडणुकीवर शिक्षणासारखं सारखं बोला, तर तुम्ही सगळं केलेलं वाया जाईल.
2 मिनिटं, 2 मिनिटं करा मला.
तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अलीकडे ते बोलतोय राजू शेट्टीच्या पासून बाजूला गेल्यामुळे जरा थोडासा तोल गेलेला आहे, ना वैचारिक पातळी सोडल्या दिसली मला. असं काय तुम्ही का बोलणार नाही त्यावर, मला मी सांगायला लागते चला जाऊया तिकडे म्हणून. तर निश्चितपणानं त्यांनी सुद्धा तोंड आवरून उद्याच्या पासून बोलावं एवढंच या सभेच्या निमित्तानं त्यांना मी सांगू इच्छितो.